राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. हाताच्या बाजू मोठ्या झालाय आणि पोट पण ब्लाऊजच्या बाहेर झालंय. ब्लाऊज घातल्यानंतर हाताच्या बाजू पण दंड पण खूप जाड जाड दिसतंय आणि त्याचबरोबर पोट पण दिसतंय. मग आता तुम्हाला हाताच्या बाजू पण कमी करायच्या आहे आणि तुमचं पोट पण कमी करायचंय. हे दोन्हीही कसं काय होणार? तर होईल ना, का नाही होणार? आजचे व्यायाम जे आहेत ना ते पोट पण कमी करणार आणि हाताच्या बाजू पण कमी करणार. त्याच पद्धतीचे व्यायाम आहे जे तुम्हाला एकदम सोप्या सोप्या पद्धतीने तुमच्या घरात करता येतील मित्रांनो. सोपे पण आहे, हाताच्या बाजू पण कमी होणार आणि पोट पण कमी होणार. स्पेशली महिलांसाठी व्यायाम आहे. पोटाचे व्यायाम जर कमी करायचे तर जेंट्स पण हे व्यायाम सोप्या पद्धतीने करू शकता. पण स्पेशली महिलांसाठी हे व्यायाम आहे जे पोट आणि हातांच्या बाजू पूर्णपणे कमी होणार आहे. त्याचबरोबर मानेच्या मागे जी चरबी जमा असते, त्याच्याच बरोबर ब्राच्या खाली जी चरबी जमा असते ती सुद्धा सगळी यांच्यामध्ये कमी होऊन जाणार आहे. व्यायाम सोपे आहेत जे घरातली घरात तुम्हाला करता येतील. फक्त तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचंय मित्रांनो. तर चला जाऊया आता पहिल्या व्यायामाकडे. आता पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय, हे बघा दोन्ही हातांना ह्या पद्धतीने घेतलंय तुम्ही आणि ह्या पद्धतीने घेतल्यानंतर करायचं काय, हे बघा फक्त पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे जो तुमच्या पद्धतीने घ्या तुम्ही, तुम्हाला जसा बॅलन्स होईल ना त्या हिशोबाने तुम्हाला घ्यायचा आहे. आणि हे बघा हात गॅप ह्या पद्धतीने घ्यायचा आहे आणि स्क्वॅट घ्यायचा आहे आणि स्क्वॅट घेतल्यानंतर तुम्हाला हात या पद्धतीने, हे बघा त्यानं होणार काय, पोट कमी होणार आहे, बेंबीपासली चरबी कमी होणार आहे, हातांच्या ज्या बाजू आहेत ना त्या पण कमी होणार आहे. हा व्यायाम करायचा आहे पंधरा वेळा, तीसचा सेट घ्यायचा तुम्हाला, पंधरा पंधरा वेळेस तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. हे बघा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एकदम सोप्या सोप्या पद्धतीने तुम्हाला हे व्यायाम करायचे आणि रिझल्ट लगेच घ्यायचा आहे. आता याच्यातच मी परत दुसरा व्यायाम देते. दुसऱ्या व्यायामामध्ये गॅप घ्या आणि हातांना या पद्धतीने तुमच्या हातांचा पण व्यायाम होणार, कमरेचा पण व्यायाम होणार आणि पोटाची चरबी पण कमी होणार. हा व्यायाम करायचा आहे तीस वेळा, पंधरा पंधराचा सेट घ्या. हे बघा एक, दोन, पूर्णपणे इथपर्यंत तुमचं काम होणार आहे. ब्राच्या मागची, मानेच्या मागची हातांची चरबी कमी होणार आणि त्याचबरोबर कंबर आणि पोट ते पण बारीक होणार. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम सोपे आहेत, तुम्हाला चांगल्या पद्धतीने यांचा रिझल्ट भेटणार आहे. आता काय करायचंय, हे बघा, दोन्ही हातांना तुम्हाला या पद्धतीने हाताची जशी आपण घडी घालतो ना त्या पद्धतीने घडी घालायची आणि सरळ खाली घेऊन जायचंय, परत वरती आणायचंय, खाली घेऊन जायचंय, वरती आणायचंय. आणि त्याचबरोबर तुम्हाला सुद्धा वाकायचंय, पोटावरती ताण द्यायचा, पोटातली चरबी कमी करायची आहे आणि त्याचबरोबर खाली जायचंय, हातांची चरबी कमी करायची. या पद्धतीने घडी घाला. आणि एक, सेम व्यायाम तीस वेळा करायचा, पंधरा पंधराचा सेट घ्या. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आता पुढचा व्यायाम लगेच घेऊया. आता पुढच्या व्यायामामध्ये तुम्हाला हातांना ह्या पद्धतीनं घ्यायचं आहे. बघा, ह्या पद्धतीने मुठी बंद ठेवायची आणि एकदम समोर तुमच्या फेसच्या एकदम समोर घ्यायचे आणि फक्त तुम्हाला पाय त्याच्यामध्ये वरती करायचे. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. आता ह्या पद्धतीने तुम्हाला हातांना लॉक करायचंय. हे बघा, हातांना ह्या पद्धतीने लॉक करायचंय, डोक्यावरती ठेवायचंय आणि वरती घ्यायचंय आणि परत डोक्यावर घ्यायचंय. हे बघा, ह्या पद्धतीने कंबर पण कमी होणार, वजन पण घटणार, हाताच्या बाजू पण कमी होणार. जाळी घ्यायची, डोक्यावर ठेवायचंय, वरती न्यायचंय. एक, तीस वेळा करायचा आहे, पंधरा पंधराचा सेट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. पूर्णपणे चरबी, पोट, हाताच्या बाजू तुमचे पूर्णपणे कमी होऊन जाणार आहे. नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.